Yep. yeah तिलक रोड विषय बरेचसे लोकांचे मुद्दे होते तिथे काही दुर्लक्ष प्रशासनाचे होत मागचे पासून होत आहे अशा त्यांचे काही विषय होता त्या विषयानुषंगाने विस्तृत चर्चा आज आणि गणेश मंडलांसोबत त्या भागाचे मंडलांसोबत सोबत बैठक झाली आणि यावर्षी तिलक रोडचे मिरवणूक अत्यंत चांगले रीत्याने आणि लवकरात लवकर पूर्ण होतील आणि त्यावर योग्य प्रशासना करून नियोजन करण्यात येईल अशा प्रकारची चर्चा झाली आणि अत्यंत चांगले वातावरण झाली तुम्ही सज्जड दम दिला की सात पिढ्या दारू विकता येणार नाही बरोबर आहे विसर्जन मिरवणुकीचे दिवशी ज्यावेळी डे असते त्यावेळी जर कोणी अशा हिंमत करत असतील तर अशा प्रकारचे कारवाई होईल की त्यांना लक्षात राहील ही सूचना आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना दिसतो फक्त आम्ही एवढेच सांगू की जी कारवाई झालेली आहे त्याची विस्तृत माहिती यापूर्वी प्रसारमाध्यमाला देण्यात आलेली आहे मी सर्वसामान्याला हेच आश्वासन देऊ इच्छितो की पोलिसांची कारवाई पारदर्शक रित्याने नियमानुसार कायदेशीरित्याने होईल यामध्ये कोणाही कोणीही पोलीस पुणे शहर पोलीस दलांचे भूमिकावर संशय ठेवण्याची किंवा विश्वास न ठेवण्याची काही कारण आहे आम्ही अत्यंत पारदर्शक आणि नियमानुसार कारवाई केलेली आहे पुढच्या काळात ते व्हायरल कोणताही प्रकारची कोणताही प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल ही युग टेक्नॉलॉजीची आहे पारदर्शकता ती हे आहे लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही ते आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की खर तर पोलीस स्टेशनचे आतमध्ये पण व्हिडिओ रेकॉर्डिंगवर बंदी घालता येत नाही ही नियम आहे कोटाची याबद्दल केसलो पण आहे म्हणून कृपया करून याबद्दल कोणी मनात संशय ठेवू नका आम्ही काही हे लीक वगैरे करत नाही परंतु कोणी फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करत असतील तर त्यांना त्यांना थांबवण्याची पण अधिकार आमच्याकडे नाही दुसरं आम्ही याबद्दल एकच गोष्टी वारंवार उत्तर देणे गरजेचे नाही मी क्लिअर सांगितले रिपीट एकदा परत करतो कोणताही व्हिडिओ किंवा हे इमेजेस पोलिसांकडून लीक करण्यात आलेली नाही आणि झालेली नाही झालेली नाही काही अगर कोणीही तिथे उपस्थित असताना किंवा लोक उभे असताना काही वोट फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ केले असतील त्याबद्दल कर्मचारी त्यांच्या घराबाहेर पाळत ठेवत होते काही त्यांच्या घरामध्ये देखील आले एक गोष्टी आपण मी सांगितले साहेब आता याचे पुढे आम्ही हे सांगू शकत नाही कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती गुप्त माहिती मिळाली होती